समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. मुंबई ही जगातली सर्वात उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय शहर झाल्याशिवाय राहणार नाही. दोन्ही भाऊ एकत्र येतील हे चांगलं समीकरण आहे. ते का एकत्र येतात या लोकांना चांगल्या तऱ्हेने माहीत आहे. जनाधार संपतो तेव्हा असे समीकरण तयार होतात. ठाकरेंकडे व्हिजन काय आहे? इतके वर्ष त्यांच्याकडे मुंबईचा महापौर होता, त्यांनी काय केलं? अखेर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना यावं लागलं, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
पण निवडणूक तर निवडणुकीच्याच तत्वावर जिंका लागतं किंवा निवडणूक लढावी लागतं. त्यामुळं त्यांना त्यांच्या पक्षाचा पूर्ण अधिकार आहे. त्यांचा निवडणूक कशी लढावी त्यांची त्यांनी त्यांचा पूर्ण निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं यावर मी बोलण्यापेक्षा आमची तयारी काय आहे, तर आमची तयारी ही आहे की एक्कावन्न टक्के मतं घेऊन दोन तृतीयांश बहुमताने जिंकायचं आहे. आम्ही महायुती चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात येऊ आणि महायुतीत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लोकांची पसंती आहे.
आज आदित्य आदित्य ठाकरेंच्या आदित्य ठाकरेंच्या
सर, चिंचवडमध्ये राष्ट्रवादीचाच महापौर होईल, पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीचाच महापौर होईल असं अजितदादा म्हणतात आहे. आणि
अजितदादाला राष्ट्रवादीचा वाटतं, आम्हाला भाजपचा वाटतं. त्यामुळं जनता निर्णय करेल पिंपरी चिंचवडची कोणाचा महापौर बनवायचा.
आज आदि आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मेळावा होत आहे, असं ठरतंय त्यांच्यामध्ये की आदित्य ठाकरेंना मुंबई आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, म्हणजे आदित्य ठाकरेंना कुठं तरी प्रमोशन दिलं जात आहे मुंबईत.
आज उद्धव ठाकरेंचा मेळावा पार पडतोय मुंबईमध्ये.
उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाच त्यांनी आपल्या मुलाला प्रमोट केलं होतं. यात नवीन काय? वडील जेव्हा मुख्यमंत्री होते मुलाला मंत्री केलं, याचा अर्थ तुम्ही तेव्हाच प्रमोट केलं होतं, नवीन काय? आणि ज्या पद्धतीने आदित्य ठाकरे हे काम करतात आहे, नवीन नेतृत्व आहे, त्यांना संधी आहे, संधीचं सोनं करावं एवढंच म्हणणं आहे.
रिलॉन्चिंग.
जळ जळगावमध्ये गुलाबराव
मुंबई मुंबईमध्ये मुंबई वाचवा यासाठी पोस्टर लागलेले होते, ते पोस्टर काढून टाकण्यात आले.
मुंबईत मनसे आणि उद्धव ठाकरे यांची
त्यावरून संजय राऊतांनी टीका केली की आचारसंहिता फक्त शिवसेनासाठी आणि मराठी माणसासाठीच आहे का, सत्ताधाऱ्यांसाठी नाही?
राज्य निवडणूक आयोगाने जेव्हा आचारसंहिता लागली तेव्हा सर्वांनीच पोस्टर काढले, आम्ही आमचे काढून टाकले. ज्यांनी काढले नाही त्यावर कारवाई झाली असेल. आम्हाला तेवढी शिस्त आहे. आचारसंहिता लागल्याबरोबर भाजपच्या युनिटने आपापल्या गावात जाऊन, तुम्ही बघा नागपुरात काढले की नाही काढले आम्ही, त्यामुळे आम्ही आपले काढले, ज्यांनी नाही काढले म्हणून कारवाई झाली. त्यात त्यात काही तुम्ही काढायला पाहिजे ना. निव राज्य आपल्या निवडणूक आयोगाला गरजच पडू नये काढायची, कलेक्टरला गरज पडू नये. आपापल्या पक्षाचे आपापल्या नेत्यांनी आचारसंहिता लागली की साधा नियम आहे, काढले पाहिजे. आम्ही काढले, त्यांनी काढले नाही म्हणून कारवाई झाली.
गुलाबराव पाटलांनी जळगावमध्ये म्हटलं जर सन्मान दिला नाही तर आम्ही स्वबळावर लढू.
नाही, गुलाबराव पाटील तर त्यांच्या स्वभावाप्रमाणे बोलत असतात, पण माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी, आम्ही सर्व बसलो होतो, त्यामध्ये महायुतीचाच निर्णय झाला आहे.
मुंबईमध्ये अमित शहा मुंबई हे अमित शहाच्या याच्यात जाऊ देणार नाही, घशात जाऊ देणार नाही असं संजय राऊत म्हणतात.
कशात जाऊ देणार?
आणि तो डकेत कोण आहे ते माहित आहे, रहमान डकेत ते महाराष्ट्राला माहित आहे.
रहमान नावाचा डकेट कोण आहे ते आम्हाला माहीत आहे असं म्हणतात.
असं आहे की त्यांना बोलायला काही मुद्दे नाही आहे.
त्यांना मुंबईच्या विकसित मुंबईचा प्लान काय हे माहिती नाही आहे. त्यांना त्यांच्याकडे डेव्हलपमेंटचा अजेंडा नाही. सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत टोमणे मारायचा त्यांचा कार्यक्रम आहे. टोमणे मारत राहतात, त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्राची मुंबई, मुंबई महाराष्ट्राची, सारं ठर सारं जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत मुंबईला महाराष्ट्रापासून कोणी वेगळं करणार नाही. हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी या राज्याच्या सर्वच चौदा कोटी जनतेला वाटतं आहे. आणि त्यामुळं हे जे आहे ना, हे फक्त काहीतरी दिवसभर टी व्हीमध्ये दिसलं पाहिजे, दिवसभर चाललं पाहिजे, काहीतरी लोकांनी आपल्याला ते सकाळी फेसबुकवर कॉमेंट केले पाहिजे, काहीतरी आपले लाईक्स डिसलाईक राहिले पाहिजे लोकांमध्ये, म्हणून ते करत राहतात.
सर
कालच निवडणूक जाहीर झाली आणि आज ते म्हणतात की पैशाचा महापूर वाहणार आहे आणि पैशाचा वापर होणार आहे.
ज्यांनी आयुष्यभर जे धंदे केले आहेत त्यांना तेच दिसतं.
सर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं दोन्ही एकत्र येऊन हे समीकरण बदलण्याचं चित्र होणार आहे का असंही बोललं.
मुंबईत मुंबईत मदरसे आणि
चांगलं समीकरण आहे,
दोघे एकत्र आले तर त्यांना.
चांगलं समीकरण आहे. लोकाला कळतं, लोकाला कळतं असे समीकरण का तयार होतात. जेव्हा जनाधार संपतो, जेव्हा तुमचा आधार संपतो, तेव्हा असे समीकरण तयार होतात. असं आहे. त्यांना एकत्र यायला काही मनाई नाही आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहे. पण विजन काय आहे? पंचेचाळीस वर्ष उद्धव ठाकरेजीकडे महापौर होता मुंबईचा. देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदेला यावं लागलं. मुंबईचा संपूर्ण विकास, मुंबईच्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.